You are watching Goa T V twenty-four.
वटपौर्णिमेचे मानवाच्या जीवनामध्ये असलेले महत्त्व. वटपौर्णिमा हा हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. या सणाचे महत्त्व म्हणजे स्त्री आपला जोडीदार हा एका जन्मासाठी नव्हे तर सात जन्मासाठी देवाकडे मागते. या सणाचे महत्त्व म्हणजे स्त्री संपूर्ण आयुष्य आपला जोडीदार आपल्या सोबत राहावा याकरिता देवाकडे मनोकामना करते. याच्याबरोबर आयुष्य सुखा समाधानाने जावे व त्याचा असाच साथ येणाऱ्या जन्मोजन्मी लाभावा याकरिता वटवृक्षाची पूजा केले जाते. हे या सणाचे महत्त्व आहे. पण आजकाल पती-पत्नीच्या नात्यांमध्ये इतकी विकृती आलेले आहे. आजकाल भारतामध्ये लग्न म्हणजे एक चायना प्रॉडक्ट बनलेले आहे. चलेगा तो शाम तक, नहीं तो जिंदगी भर तक. आपण कितीही शिकलो तरी आपल्या पूर्वजांनी ज्या संस्कृती आणि परंपरा बनवलेले आहेत आपल्यासाठी त्याचा अभ्यास करून थोडंफार त्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आचरणात आणाव्यात. आपल्या परंपरा आणि संस्कृती ह्या संपूर्ण विज्ञानावर आधारित आहेत. त्यामुळे कोणी त्याच्यावरती शंका घेण्याइतपत योग्यता कोणाची असेल असे मला वाटत नाही. म्हणून परंपरा आणि संस्कृतीशी नातं जोडा आणि आपल्या आयुष्यामध्ये नात्यांचा गोडवा वाढवा.